धुळे शहरातल्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे अनेक रुग्णांना जीव गमवावा लागला आहे, तर काही रुग्णांना कायमस्वरूपी अपंगत्व, चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांच्या आत्महत्या, महात्मा फुले जन आरोग्य योजनेतील भ्रष्टाचार यांसह विविध विषयांवर अन्यायाच्या विरोधात पाच वर्षांपासून लढा देत आहे. मात्र न्याय मिळत नसल्याने अखेर जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Sushil Navsare, doctor Bhupesh Patil, doctor Pankaj Deore, शासकीय सर्वोच्च रुग्णालय चौकशी समिती, छत्रपती संभाजीनगर शासकीय चौकशी समिती यांच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती पीडित सुभाष सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
माझं नाव मनीषा सुनील गुरव, मी वरखेडीची आहे. माझे मिस्टर सुनील गजमल गुरव हे एकवीस तीन दोन हजार एकवीसमध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तर आता पाच वर्ष झाली तरी पण त्या व्यक्तीला चालता नाही येत. म्हणजे जिथं तुटलेला होता तिथं दोन वेळा ऑपरेशन केले तरी देखील तीन वर्षापर्यंत बेडवरती होते.
कोणी ऑपरेशन केलं होतं?
पंकज देवरे या सरांनी केले. सहा सहा महिन्यात दोन वेळा केले तरी देखील पायामध्ये पूर्ण इन्फेक्शनच होत होतं. तर मी पूर्ण जिल्ह्याच्या हाडाच्या डॉक्टरांकडे गेली. डॉक्टर सांगायचे कोण एक लाख रुपये, कोण दीड लाख रुपये. माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. पैसे नसल्यामुळे मग मी हिरे मेडिकलला ॲडमिट केलं त्यांना. तर तिथं तीन महिनेपर्यंत ठेवलं त्यांना. तर मग इन्फेक्शन कमी केल्यानंतर त्यांनी ती प्लेट काढली गुडघ्यापासून खाली. तुटलेला नव्हता तरी पण प्लेट टाकलेली होती. मांडीमध्ये तुटला होता मिस्टरांचा पाय आणि त्यांनी गुडघ्यापासून खाली पण तोडला. आणि पाच वर्षापासून माझे मिस्टर अपंग झाले आणि अपंग झाल्यामुळे पण, आणि माझे लहान लहान मुलं आहेत तीन. आता एक मुलाची माझा बावीस वर्षाचा त्याची डेथ झाली. म्हणजे मिस्टरांचं असं, आणि आम्ही माझा मुलगा आणि मी आम्ही जे मिळालं ते काम करायचो. मिस्टर घरी बेडवरतीच होते. तर असं याच्या त्याच्याकडे काम केल्यामुळे माझ्या मुलाने टेन्शन करून घेतलं, त्याला झटक्यामुळे त्याचं डेथ झाली. आणि आता आम्हाला म्हणजे माझ्या मिस्टरांचा पाय पूर्ण शंभर टक्के अपंग आहे तरी पण सर्टिफिकेट पण मिळत नाही की त्यांचा पगार वगैरे काही असं झालं पाहिजे. आणि माझं म्हणजे आम्हाला शेती नाही काही नाही, फक्त राहायला गरज आहे. काम करू तरच खाऊ, नाही तर उपाशी झोपावं लागेल, अशी आमची परिस्थिती आहे. आणि मिस्टरांना पण असं मी भरपूर जणांना सांगितलं त्यांना सायकल द्या काही द्या, पण कोणीच लक्ष दिलं नाही आजपर्यंत.
माझं एवढीच मागणी आहे, आज माझ्या विरुद्ध झालं असं कुणा विरुद्धच होऊ नये आणि पंकज शामराव देवरे याच्या विरुद्ध तक्रार झाली पाहिजे आणि त्याचा दवाखाना कायमचाच बंद झाला पाहिजे. आज माझे लहान लहान मुलं मुलं रडतात, मी आता पोट भरायला कामाला जाऊ का त्यांच्यावरती लक्ष ठेवू? त्यांचं शिक्षण वगैरे ते सर्व पुढेचे.
डॉक्टर पंकज श्याम
अ, माझा जो अहवाल आहे, दोन प्रकारचे अहवाल मला भेटलेले आहे. एक संरक्षण चौकशी समिती त्यांचा कसा अहवाल भेटला आहे आणि त्याच्यानंतर अ, संभाजीनगर यांचाही अहवाल, पण दोघांची त्रुटी एकच आहे. संभाजी यांनाही सगळं माहिती आहे, चौकशीमध्ये डॉक्युमेंट दिलेले होते कशा प्रकारे निष्काळजीपणा झाला आहे आणि हेरिंगला मी त्यांना दाखवलं होतं. पण दुसरा जो अहवाल भेटला होता मला संभाजीनगर, त्यांनी एक त्रुटी त्यातून काढला आहे की नियमाप्रमाणे जे आहे की व कन्सल्ट डॉक्टर यांनी हा मृत्यू दाखला भरला पाहिजे, तर त्यांनी एक त्रुटी काढली, तो एक पॉझिटिव्ह फक्त त्यांनी मला दिला आहे. बाकी सगळ्या प्रकारे चौकशी समिती आमच्या आज डायरेक्ट अन्याय केलेला आहे आणि याच्यामध्ये काहीतरी डॉक्टर सुशील नवसारे किंवा चौकशी समिती जे आहे याच्यात आर्थिक व्यवहार काहीतरी झाला असावा, ते एवढं असताना अहवाल हे सांगताय की निष्काळजीपणा झाल्याने असा अहवाल देत आहे.
आज
आज प्रेस घेण्याचा अर्थ एकच होता की शहरामध्ये ह्या प्रकरणापासून तर अनेक हॉस्पिटल अजूनसुद्धा असे गंभीर प्रकार चालले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. आमची दिदी तिलासुद्धा काहीतरी न्याय भेटला पाहिजे, त्या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती.
प्रकरण आहे. असे कमीत कमी तेराशे अठ्ठ्याहत्तर लोक दोन हजार एकोणावीस पर्यंत अपंग झाले. असे आणखी एक प्रकरण तुम्हाला थोड्या वेळ अगोदर दाखवलं, एका जणाने सुसाईड केलेली आहे. सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, डॉक्टर पंकज शामराव देवरे यांच्यामुळे आत्महत्या करतोय म्हणून चुकीचे ऑपरेशन केलेले चार वेळेस. त्या माणसाला त्रास असह्य झाला, त्यामुळे त्यांनी आत्महत्या करून घेतली. लहान लहान मुलं आहेत त्या माणसाचे. असे भरपूर प्रकार आहेत. अशिक्षित लोक असल्यामुळे ते लोक तक्रार करू शकले नाही. पंच्याहत्तर तक्रारी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये दाखल असून सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये तक योजना सुरू आहे. ही खूप मोठी गंभीर प्रकार आहे. त्या डॉक्टरच्या हॉस्पिटलमधून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही बंद झाली पाहिजे. त्या डॉक्टर विरोधात कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी.
काय नाव तुमचं?
माझं नाव गोपाल ईश्वर चौधरी.
ठीक.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टरांच्या चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे पतीला आत्महत्या करावी लागल्याची व्यथा देखील व्यथा मांडताना पीडित महिलेला देखील अश्रू अनावर झाले. यावेळी अनेक पीडित नागरिकांनी आपली व्यथा मांडत शासन प्रशासन क्रश कशा प्रकारे डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत महात्मा फुले जन आरोग्य योजना बंद करण्याची मागणी केली आहे. पीडित सुभाष सूर्यवंशी यांच्या भावाला पाच वर्षांपूर्वी श्रद्धा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टर सुशील नवसारे व भूपेश पाटील या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे माझ्या भावाचा मृत्यू झाल्याचा आरोप सूर्यवंशी यांनी केला. तर गोपाल चौधरी यांनी दोन हजार सतरामध्ये वडिलांचे ऑपरेशन करण्यासाठी देवरे ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे दाखल केले होते. मात्र डॉक्टर पंकज देवरे यांनी दोन्ही वेळेस चुकीचं ऑपरेशन करून वडिलांना कायमस्वरूपी अपंग केल्याचा आरोप गोपाल चौधरी यांनी केला आहे. तर साक्रीच्या पीडित महिलेने देखील पतीचं चुकीचं ऑपरेशन झाल्याने पतीने व्यथित होऊन डॉक्टर पंकज देवरे यांच्या नावाची सुसाईड नोट लिहित आत्महत्या करत असल्याचा व्यथा त्यांनी मांडली. डॉक्टरांच्या या मुजोरीपणाच्या अनेक वेळा तक्रारी केल्या, चौकशी समित्या बसवल्या, मात्र चौकशी समितीने देखील त्यांना सहकार्य केल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना तक्रारी करूनही न्याय मिळत नसल्याने अखेर जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, चौकशी समित्या संबंधित डॉक्टरांविरोधात जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती पीडितांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी सुभाष सूर्यवंशी, विकास गोमसाळे, गोपाल चौधरी, रोहिणी खैरनार, सुनील गुरव, सदाशिव लोखंडे, उज्ज्वला जाधव यांच्यासह पीडित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.